अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र आधी आंदोलन आहे मग आचारसंहिता आहे अगोदर आचारसंहिता नाहीये आरक्षण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे त्यामुळे ते निवडणुका घेणार नाहीत सामान्यांसाठी काम करायचंय त्यामुळे आरक्षणाची अंमलबजावणी होईपर्यंत व्यासपीठाच्या खुर्चीवर बसणार नाही अंमलबजावणी झाल्यानंतर सामाजिक खुर्चीवर बसणार राजकीय खुर्ची, खुर्ची आम्हाला नको आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर करोडो मराठ्यांच्या मुलांचं भलं होणार आहे मराठ्यांच्या लेकरांना एकच संदेश आहे की आता शिकून मोठे व्हा अधिकारी बना मराठ्यांनी पण हरकती सरकारकडे पाठवा तुमचं म्हणणं मांडा त्याचा अर्थ वेगळा आहे की सामान्य घरातून आलेलो आहे सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्याच मराठ्यांचे लेकरात याच्यात त्याला होणार परंतु समाजानं तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाचे नंतर एकदा अंमलबजावणी तामुल समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो मी खरंच शरीर साधलेत नाही आहे समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती पण ते एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलं आहे त्यांच्या शब्दाच्या पुढं मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललो समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण आहे पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाही आहे परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपोषण करू नये मी मात्र एवढ्या वेळेस करणार आहे समाजात आता किती दिवस तोच काय चालू सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागले ती एका नोंदीवर काय सांगायला जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या आधी कायद्याच्या गेले राजपत्री त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अंमलबजावणी आहे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे अधिकारी बना आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून पाठी मग त्या एक महिन्यापूर्वी सरकारला जो की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्याही लेकराचं आमच्या वाटोळ करायची इच्छा नाही तर त्यांनी हो शब्द दिलेला आहे बघूयात काय करते त्यांनाच दहा तारखेला बसलेलो बरोबर आणि मी लिहिले घेत होतो मनावर पाहिलं मला कळत नाही मी ग्रामीण भागात नाही ना तिने मला गेलं काही कर मला परदेशी हजाराने फोन आले मराठी या असल्याकडे काय दे तुम्ही यांना उद्योग आहे म्हणे पाहिल्यापासून हे सोशल मीडियावर येणार आहेत का त्यांच्याकडे ध्यान देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आहेत आणि आम्ही यांना शोधले हे कुणाची आहेत काय आहेत हे चार दिवसात गं बसले जाण्यात आम्ही मागा लागतो म्हणे भुजबळांची माणस आहेत हे तर असणारच ना त्यांचं तर कुठं म्हणतो आमचा विषय चाललाय आमचे तिचेचाळीस जण आहेत जास्त नाही तर करोडो एकीकडे जण एकीकडे ते बी आता आत्ता म्हणायला लागलेत काय मिळालं नाही कारण त्यांना काही सुपारी दिली असं ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले आहे खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे उगंच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून को चुकलं असेल किंवा तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपर तुम राटीवेल वेल नावाला असेल तर नका येऊ परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका एक ताकदेनं आपण सगळेजण लढू जरा लोक यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र लाडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही